हॅलो.
हा, कोण बोलतो?
हां नमस्कार.
नमस्कार.
हां पंकज भाई, मी ताटे ग्रामसेवकचा भाऊ बोलतोय केमवाडीहून.
हा हा बोला की.
आत्ता त्यांनी नंबर दिला मला, ते माझा चुलत भाऊ आहे इथला केमवाडीतला.
बरं, काय झालं मग ते नेमकं बायपासला लुटलं का?
हां, त्यांना आज सकाळी अकरा वाजता त्यांनी काक्रंब्याला निघाली होती ती म्हशीचा म्हणजे व्यापार करतात ना त्यांनी.
हो हो हा.
मग अकरा वाजता जात असताना त्यांनी ती नारळे बागेच्या पुढे बायपासनं बायपासला नार नारळ बागाच्या पुढल्या साईडला त्यांना एका माणसानं हात केला, त्याच्या तोंडाला वगैरे काय बांधलेलं नव्हतं.
माहिती आहे, बायपासला बायपासला बरोबर, राईट. हो. हा हा हा.
त्यांना हात केल्यावर ह्यांना वाटलं काय तर पेट्रोल संपलं काय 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 संपलंय काय की, म्हणून त्यांनी गाडी आपलं ब्रेक केली.
हो हो.
ब्रेक केल्यानंतर दोघं चौघ जण आले तिकडून.
बापरे.
हा, चौघ जण तोंडाला बांधलेली चौघ जण आली, त्यामध्ये दोन लेडीज होत्या.
दोन लेडीज होत्या. हा.
हा, मग ह्यांना मारलं,
मारलं?
निब्बर मारले ह्यांना, हो का अंगावर गोळे ते.
अहो मग मला सांगा, बाकीच्या गाड्या थांबल्या नाहीत का हो? बाकी
गाड्या बाकीच्या पुन्हा गाड्या कोण मागं काय आले का नाही,
आम्हाला आम्हाला खाली नेलो, खड्ड्यात नेलं.
खाली खड्ड्यात नेलं म्हणे ह्यांना,
खाली खड्ड्यात ओढत नेलं काय?
हा, वडीत नेलं गच्चीला असं खाली मागून धरून तोंड दाबून.
वड वडत नेलं, हां, तोंड दाबून गचीला दाबून त्यांना वडीत खाली खड्ड्यात नेलं म्हण.
बाप रे.
आणि त्यांना तिथं मारले, बेदाम मारले, त्यांच्या कानातलं कुंडल काढले, साखळी काढून घेतले, बरची लावली, वरड लाव तर पुन्हा सुरा लावला म्हण त्यांच्या गळ्याला.
हा, सुरा लावला का?
हा, सुरा लावला वरडाचं नाही म्हणून. आणि नंतर सगळं काढून घेतल्यानंतर त्यांच्याबरोबर जी दोन लेडीज होत्या त्या लेडीजला त्यांच्या खांद्यावर हात टाकायला लावला म्हण.
हा. बर.
आणि आम्ही यांच्या संघ बलात्कार करायला होता असा व्हिडिओ केला म्हण त्यांचा,
अरे देवा देवा देवा.
दाब देऊन.
आम्ही यांच्यासोबत हे करलो म्हणून अत्याचार.
हा, हे करालोय म्हणून. म्हणजे जर यदा कदाचित यांनी काय कंप्लीट केली तर आम्ही असं करलो, असं काय तर त्यांचं असेल पिक्चर.
अरे बा, किती डोकेबाज लोक राव, चांगल्या माणसांना अंगलट आणण्याचं काम आहे.
मग एकदम गरीब आहे माझा ही चुलत भाऊ, व्यापार करते, जनावर राखते असलं म्हणजे.
अहो मी त्याच ठिकाणी काल व्हिडिओ टाकला हो, मला तुळजाभवानी कशी बुद्धी देते बघा.
मग ते पंकजभाई, आम्ही तुमचे कंटिन्यू व्हिडिओ बघतोय.
अहो माझा व्हिडिओ मला सांगा, लोक नावं ठेवतेत, जनजागृतीला आपल्या नावं ठेवतेत, ह्यांना जरा अक्कल पाहिजे टीका करणाऱ्यांना.
मी ह्यांना तुमचे व्हिडिओ बघून मी
मी कालच तुम्हाला सांगतो, तुळजाभवानीनं मला काय बुद्धी घातली. मी काल त्याच स्पॉटला गेलो, त्याच स्पॉटला, आणि मी कालच व्हिडिओ टाकलाय इथं अतिशय.
हां हां
आणि रात्रीचं तुम्हाला तर दिवसाला उठलंय.
दिवसा अकराला.
मग मला सांगा रात्री काय हाल असेल सांगा.
मग तेच विचार करलो मी. मग याच्यावर मार्ग काय आपल्यालाही करायचा याचा व्हिडिओ.
ह्याला व्हिडिओ उद्या या तुम्ही, त्या बायपासला जाऊन तिथे व्हिडिओ करू.
मी तुम्हाला इथनं निघाल्यानंतर मी फोन करतो.
आणि तुम्हाला सांगू का, मेन काय माहिती का, जनता हातबल आहे. जनता जनता कसं करते माहिती का, जनता निष्क्रिय म्हणजे काय, काहीच बोलत नाही. बोलणारे बोलतेत, पण जाब विचारला पाहिजे आणि सगळ्यांनी एकी होऊन ह्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. अहो ही चोरालाच घाबरते, काय म्हणते हे, आपण कशाला बोलायचं बाबा, आपल्याला लुटतील मग.
नाही नाही नाही, आताचा विषय तसाच होता, ही भ्या लागली ती. आता ह्यानं सुद्धा भ्यालं होतं.
हा बरं.
मी म्हणलं नको, गा घाबराची काय गरज आहे म्हणलं तुझी, तुला लुटलंय, तुला मारलंय.
अरे मेलं तर मेलं म्हणत त्याच्या आईला चोरांना घाबरल्यावर आणि दरोडेखोरांना या गुंडाला घाबरल्यावर राहिलं काय त्याच्या आईला आपलं?
आपण दिवसा आहे, अंधार तर पण नाही.
अरे तीच म्हणालोय आपण आपण देणं आपण सदग सद्गुण म्हणजे सदाचारी माणसं सकारात्मक जगणारे आणि हरामखोर दरोडा घालून ही नाक नाकेनो फिरायला लागले आणि आपण खाली मान घालून फिरायची पाळी आली.
हा बरोबर आहे. ह्यांचं म्हणणं काय, मी पाटोद्याला कंटिन्यू त्या रस्त्याने जातोय, पुन्हा जर मला अडवलं तर असं भ्यालंय ते. आता एवढं मारलंय त्यांना,
एवढं मारलंय
लय मारले गोळे ते अंगावर.
मग पोलीस स्टेशनला काय गेलं ना ती?
त्यांना काय तसं ते व्हिडिओ केल्यामुळे घाबरले ते.
मग ह्यांचं दुसरं काय भानगड नाही ना काय खरं?
अहो कायच नाही, अहो माझा सभ्य एकदम सभ्य आहे, मी बोलतोय तुम्हाला काय.
हा हा बरोबर आहे की. आणि दिवसा दिवसा कोण कशाला करायला जाईल अकरा वाजता काय बी?
बघा की आता हे दिवसात चालू आहे ह्यांचं.
नाही नाही मी काय करतो ह्याच्यावर जनजागृती करतो आणि तुम्ही उद्या या प्लीज बरं का.
हां हो ए माऊली,
उद्या उद्या या तुम्ही सगळेजण.
हो चालतंय की.
मी माझ्या बाकीची कामं सोडतो पण ही जनजागृती करू आपण आता.
बरं बरं चालतंय की.
अहो तुम्हाला सांगू का, मी आता बोलायला लागलोय, मला असे कमीत कमी वीस फोन आले असतील. मला लुट लुटलं भैया, मला ती बाई समोर आली आणि त्या बाईनंच माझा हात धरला आणि फोटो काढले आणि मला चपटा दिल्या त्या दोन चार माणसांनी. ही विसावी केस आहे, विसावी. मी आत्ता आत्ता बोलायला लागलो मी.
बापरे,
आणि ह्याच्या अगोदर फक्त लुटमारीच्या काढल्या होत्या, पण बायकांना पुढे करून लुटलं म्हणायचं किंवा त्याच्यासोबत असलेलं काहीतरी कृत्य करत होता म्हणायचं, ह्याच्या मागच लागला म्हणायचं, हात धरला म्हणायचं.
हां
ही विसावी केस आहे, विसावी. आणि भर भर रस्त्यावर बरं का, असं प्रायव्हेट बी नाही कुठं.
बापरे, अवघडच आहे हो.
आणि ती एवढा डेंजर रस्ता झाला आहे, लफडे बी एवढे आहेत तिथं, आणि दिवसा ढवळ्या काय बी करायला तिथं.
हां मी काय म्हणतोय माहिती आहे का, तिथलं पोलीस प्रोटेक्शन वगैरे का बरं का लक्ष का घालणार तिकडे त्या रोडला?
नाही करते तो, पण ते कसं आहे, पोलीस येऊन गेली की मग ही चोरं वर येणार. म्हणजे काय करते, पोलिसांची गाडी आली तेवढ्या बरोबर लपते ती खाली खड्ड्यामध्ये, खड्डा आहे तिथं, आणि कोण लक्ष देत नाही.
हां अरे बाप.
गाडीमध्ये कोण बघायला. आणि पोलिसांची गाडी गेली की मग येते वरी. आज लय मोठी साखळी आहे ही, तुम्हाला सांगतो. उद्या या तुम्ही, आपण बोलू. आणि मी रेकॉर्डिंग करतो, पोलीस स्टेशनला मी साहेबांना कळवतो. आपण ह्याच्यावर काय करू, पोलीस स्टेशनला बी जाऊ आपण
हां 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 हां.
बरं का. या तुम्ही उद्या या, बघू.